अहो वीज पडू पडू मेंढपाळ कोळसा व्हायला लागले, त्यांच्या प्रश्नावरती कोणी बोलायला तयार नाही. की जेव्हा जेव्हा वाड्यावरती बाया डिलिव्हरी व्हायच्या तेव्हा नाळ कापायला काय नसायचं, मग त्यावेळेस त्या इळा ठेवायच्या आणि गंजलेल्या इळ्याने नाळ कापायचं काम करायच्या. कारण लोकशाहीचं तत्व हे नाही की श्रीमंताला श्रीमंत करा, मोठ्याला मोठं करा, हे नाही सांगितलं बाबासाहेबांनी लोकशाहीचं तत्व. आणि फक्त टीस मधनं पास आउट नाही झालो तर नुकतीच दोन दिवसाआधी मला जगातल्या पंधराव्या क्रमांकाचं युनिव्हर्सिटी असलेली युनिव्हर्सिटी ऑफ इडिनबर्ग मधून पीएचडी साठी ऑफर आली आहे. मेंढपाळाचा मुलगा आहे आणि मला माहिती आहे, जेव्हा माझा बाप एका रानातून, एका वनातून किंवा एखाद्या खोऱ्यातून आपली प-, गेलेली मेंढरं पलटवतो त्यावेळेस तो आरोळी मारून प-, मेंढरं पलटवायचं काम करतो. मलाही तुमच्यासोबत एक, तुमच्या समोर एक आरोळी मारायची आहे. कारण एका मेंढपाळाचा पोरगा या मंचावरती आला कशासाठी आणि सत्कार कशासाठी घेतला हे तुम्हालाही माहिती असलं पाहिजेत आणि या मंचावरच्या लोकांना सुद्धा माहिती असलं पाहिजेत, म्हणून मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. माझं कम्प्युटर सायन्समध्ये इंजिनिअरिंग झालं, त्यानंतर मी Tata Institute of Social Sciences ज्या संस्थेने धनगर आरक्षणाचा सर्वे केला, जी साऊथ एशियामधली क्रमांक एक ची संस्था म्हणून गणल्या जाते, त्या टीस मधनं मी पासआउट झालो या वर्षी. आणि फक्त टीस मधनं पासआउट नाही झालो तर नुकतीच दोन दिवसाआधी मला जगातल्या पंधराव्या क्रमांकाचं युनिव्हर्सिटी असलेली युनिव्हर्सिटी ऑफ इडिनबर्ग मधून पीएचडी साठी ऑफर आली आहे. एका मेंढपाळाचा पोरगा वाड्या वस्त्यापासनं इंग्लंड पर्यंत आणि लंडन पर्यंत जाऊ शकतो, ही शिक्षणाची प्रेरणा जर कोणी दिली असेल तर डॉक्टर बाबासाहेबांनी दिली. कारण माझ्या बापाकडे ना मोठे काही कुठली संपत्ती नाही ना समृद्धी नाही, पण शिक्षणाच्या बळावरती मेंढक्याच्या वाड्यापासून मेंढपाळाचं पोरग या मंचावरती येऊ शकतं, हे फक्त शिक्षणासाठी आहे. आणि ती प्रेरणा माझ्या मेंढपाळ बांधवांना मिळायला पाहिजेत, त्यांना मिळायला पाहिजे त्या ठिकाणी, त्यासाठी मी या ठिकाणी आलोय. ज्या मातेची जयंती आज आपण या ठिकाणी साजरी करत आहोत त्या मातेच्या कार्यकाळाकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल, रुपनवर साहेबांनी सांगितलं की भिलकवडी नावाचा कर त्या ठिकाणी होता. भिलकवडी म्हणजे या ठिकाणी अनेक I S I P S आहेत, पोलीस बांधव आहेत आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे की या देशामध्ये नक्षलवादाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. युपीएससीच्या सिलेबसमध्ये इंटरनल सिक्युरिटी नावाचा कन्सेप्ट आहे. जोपर्यंत देशांतर्गत शांतता राहत नाही तोपर्यंत देशाच्या सीमा सुद्धा सुरक्षित राहू शकत नाही. हे खऱ्या अर्थाने शिकवण्याचं काम काय करत असेल तर ते इंटरनल सिक्युरिटी करतं. अशा वेळेस आपल्या राज्यातली इंटरनल सिक्युरिटी धोक्यात येऊ नये आणि त्यामुळे जेव्हा भिल्ल लोकांना अहिल्याबाईंनी बोलवलं, भिल्लांनी सांगितलं की आमच्या रोजगाराचा प्रश्न आहे, आमचं लाईव्हलीहूड धोक्यामध्ये आहे, त्यावेळेस अहिल्याबाई होळकरांनी त्या भिल्ल लोकांना संपूर्ण प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी दिलेली होती. अनंत फंदी नावाचा कवी तुम्ही ऐकला असेल, अहिल्याबाईंना भेटण्यासाठी येत होते. येता येता त्यांना भिल्लांनी पकडलं आणि संपूर्ण लुटून टाकलं. भिल्ल तेच काम त्या ठिकाणी त्यावेळेस करायचे. त्यांना लुटल्यानंतर भिल्लाचा एक मुखिया होता, त्या मुखियाने विचारलं अनंत फंदीला की बाबा तू काय करतो? आता अनंत फंदी म्हणला कवी आहे. भिल्ल म्हणजे आपल्यासारखे आदिवासी, मेंढपाळाला जर सांगितलं कवी आहे तर त्याला काय घेणं देणं कवीचं?
त्यासोबत समजा एखादी गौतमी पाटलाची लावणी असती तर मेंढपाळही बसला असता मोठ्या आनंदाने. मग तो म्हटला, तू कविता सांगतो तर काय सांगतो म्हणे, कुठं चालला कविता सांगायला? तो म्हणे, मी चाललो अहिल्याबाई देवींच्या राजदरबारात. अहिल्याबाईंचं नाव ऐकलं, त्याची मान आदराने खाली गेली भिल्लाच्या मुखियाची. भिल्लाने आपल्या सोबतची पाच लोक, जो माल लुटला होता अनंत फंदीकडनं, तो त्या संपूर्ण माल अनंत फंदींना वापस दिला. पाच शस्त्रधारी लोक त्याच्यासोबत दिली. अहिल्याबाईंच्या दरबारापर्यंत सुरक्षित त्याला पाठवलं, कारण त्याच्या जवळची चोरी होऊ नये. इतका महान आदर्श अहिल्याबाईंचा होता त्या ठिकाणी. माळव्यात राज्य होतं, कामं कुठे केली? कामं केली हिमालयाच्या केदारनाथामध्ये. कामं कुठे केली? वेस्टर्न इंडियातलं सोरटी सोमनाथाचं मंदिर, ईस्टर्न इंडियातलं जगन्नाथपुरीचं मंदिर. त्या काळामध्ये अहिल्याबाईंनी गंगेच्या पाण्याची कावड चालू केली होती, जी आजच्या पशुपतीनाथ नेपाळपासनं कन्याकुमारीपर्यंत जाण्याचं काम करत होती. इतिहासातले अनेक तज्ज्ञ असतील, भारत हा राष्ट्र संकल्पना एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर राजकीयरित्या अस्तित्वात आली, पण सत्तेचाळीसच्या आधी सुद्धा अहिल्याबाईंनी आपल्या राज्य कारभारातून सांस्कृतिक राष्ट्रवाद उभा करण्याचं काम केलं होतं, संपूर्ण देशभर राज्य करण्याचं काम केलं होतं. परंतु आज आपण काय केलं? आज अहिल्याबाईंना एका धर्मापुरता मर्यादित करण्यात आलेलं आहे. आज जिकडं तिकडं पाहतो जाहिरातीमध्ये, जिकडं तिकडं धर्मापुरतं हिंदू धर्मरक्षक धर्मरक्षक. अरे अहिल्याबाईंनी फक्त हिंदूंना कामं नव्हती केली. अहिल्याबाईंनी बांधलेल्या बारवावरती मुसलमानही पाणी पित होते, बुद्धही पाणी पित होते. त्यावेळेस समजा बुद्ध ही संकल्पना असेल नसेल, ख्रिश्चन होते तेही पाणी पित होते, सगळे जण इंग्रज सुद्धा पाणी पित होते. अहिल्याबाईंनी कधी धर्माच्या नावावरती राजकारण केलं नाही. आणि जे धर्माच्या नावावरती राजकारण करत आहेत त्यांना माझा एवढाच प्रश्न आहे बाबांनो, अहिल्याबाईंचा इतिहास माझा या स्टेजवरनं, बारामतीच्या स्टेजवरनं खुलं चॅलेंज आहे की अहिल्याबाईंच्या इतिहासाच्या अभ्यासकाने माझ्यासोबत या गोष्टीवर चर्चा कराव्या की अहिल्याबाईंनी जे एकोणतीस वर्ष राज्य कारभार केला, त्या एकोणतीस वर्ष राज्य कारभारामध्ये अहिल्याबाईंच्या राज्यावरती आक्रमण करणारा एकच माणूस होता, तो चंद्रावत होता, राजस्थानमधला चंद्रावत होता. त्याने तीन वेळा अहिल्याबाईंच्या राज्यावरती अतिक्रमण करण्याचं काम केलं. त्यावेळेस टिपू सुलतान होता ताई, त्यावेळेस टिपू सुलतान होता. टिपू सुलतानांनी आक्रमण केलं नाही, इतर हैदराबादच्या नवाबाने आक्रमण केलं नाही, निजामाने आक्रमण केलं नाही. कुणी केलं? हिंदू असणाऱ्या राजस्थानच्या राजाने. मल्हार यशवंतरावांचा जो भाऊ होते विठोजी होळकर, यांना शनिवार वाड्यावरती हत्तीच्या पायी चिरडण्याचं काम पेशव्यांनी केलं होतं. ते कोण होते? अशी अनेक उदाहरणं दिल्या जाते. आणि या उदाहरणाच्या माध्यमातून मला त्या इतिहासात जायचं नाही, पण आपल्या मातेचं कर्तृत्व हे जगाभरापर्यंत आहे. ते धर्माच्या पलीकडे, प्रदेशाच्या पलीकडे, प्रदेशाच्या भिंती पलीकडे जाऊन केलेलं काम आहे. इंग्रजांचा गव्हर्नर त्या काळी जॉन माल्कम नावाचा माणूस होता, त्याने पुस्तक लिहून ठेवलेलं आहे the Memoir of Central India. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की अहिल्याबाईंचं राज्य प्रशासन, she was the excellent example of the good governance. आज गुड गव्हर्नन्सच्या गोष्टी अनेक होतात, हे सुद्धा या निमित्ताने समजून घेतलं पाहिजे. आणि अगदी शेवटच्या याच्यामध्ये माझ्या मनोगतामध्ये मी मी ज्या समूहातून आलेलो आहे, मी ज्या मेंढपाळ समूहातून आलेलो आहे त्याचे प्रश्न आपल्या समोर मांडतो. मी देवकाते साहेबांना सुद्धा विनंती करतो, सुप्रिया ताईंनाही विनंती करतो आणि दत्ता मामांनाही विनंती करतो की या प्रश्नांकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि राज्यातल्या धनगर समाजाला आणि सर्व समाजाला सुद्धा विनंती करतो, कारण लोकशाहीचं तत्व हे नाही की श्रीमंताला श्रीमंत करा, मोठ्याला मोठं करा, हे नाही सांगितलं बाबासाहेबांनी लोकशाहीचं तत्व. बाबासाहेबांनी लोकशाहीची व्याख्या सांगितली की democracy is the form of governance, की ज्यामध्ये सामान्य माणसाच्या सोशो इकॉनॉमिक कंडिशनमध्ये अमूलाग्र बदल घडवून जी संस्था आणते, जी व्यवस्था आणते आणि कुठलंही रक्त न सांडता अशी व्यवस्था निर्माण करता येते, त्याला लोकशाही बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. जी सामाजिक स्वातंत्र्याची गोष्ट करते, जी शैक्षणिक स्वातंत्र्याची गोष्ट करते. अशा मेंढपाळ कुटुंबातून मी जेव्हा आलो सुप्रियाताई, माझा जन्म नऊ जूनला झाला. माझ्या आईजवळ मी बसलो आणि आईला विचारलं, आई माझा जन्म कसा झाला? आई म्हणे तू खूप खुश नशीब आहे, नशीबवान आहे. मला आनंद झाला, म्हटलं कोणत्या मल्टी हॉस्पिटलमध्ये झाला का, मल्टी केअर, मल्टी फॅसिलिटी? आई म्हणे नाही नाही नाही, तू या जन्म घरात झाला म्हणून तू नशीबवान आहे. म्हटलं घरात झाला, घरात झाला म्हणून नशीब, घरात झाला म्हणून नशीबवान कसा? नाही म्हणे तुझ्या भा-, भावांचा तुझ्या बहिणीचा कोणाचा जन्म या खोऱ्यात झाला, कोणाचा जन्म त्या जंगलात झाला, त्याचा जन्म त्याच्या वावरात झाला, तू नशीबवान आहे की तुझ्या जन्म घरात झाला. मग माया जन्म घरात झाला म्हणलं कोणती सिस्टर होती का तुझी नाळ कापायला किंवा पेनकिलर द्यायला? ताई माझ्या आईने जे उत्तर दिलं ते कदाचित ते दुःख कदाचित या मंचावरच्या कोणाला समजणार नाही, पण इथं जो मेंढपाळ आहे, पटकाधारी असेल, लुगड्यावाल्या बाया असतील त्यांना समजेल. आई म्हणाली की जेव्हा जेव्हा वाड्यावरती बाया डिलिव्हरी व्हायच्या तेव्हा नाळ कापायला काय नसायचं, मग त्यावेळेस त्या इळा ठेवायच्या आणि गंजलेल्या इळ्याने नाळ कापायचं काम करायच्या. पण मी हुशार होती म्हणे, मी शाळेत गेली नाही एकही वर्ग, पण मी हुशार होते. मला माहिती होतं जंगलेल्या इळ्याने जर नाळ कापली तर धनुर्वात होईल आणि मी मरीन आणि माझे पोरगही मरीन. त्यापेक्षा त्या काळात गावरान ज्वारी यायची, त्या गावरान ज्वारीचं धांड त्याला आमच्या विदर्भात पेरकून चिपाड म्हणायचं. ते चिपाड आईने जम-, स-, जबरदस्ती बांधून ठेवलं होतं. आणि जेव्हा डिलिव्हरीची वेळ आली तेव्हा माझ्या रंभा आत्याला सांगितलं की त्या कोपऱ्यातल्या चिवटीत चिपाड बांधलेलं आहे, ते आण आणि माई नाळ काप. माई नाळ माझ्या आईनी त्या चिपाडाने कापलेली आहे. आणि म्हणून मी फक्त शिक्षणाने पुढे चाललेलो नाही, मेंढपाळांच्या समस्यासाठी मीही तीन तीन चार चार मोठी आंदोलनं केली. एकोणावीस डिसेंबरला दहा हजार मेंढपाळ घेऊन नागपूरला मी बसलेलो होतो. त्या ठिकाणी आमचं एवढंच म्हणणं होतं की आमच्या पोरांना शिक्षणाची दरवाजे उभी करा. अहो वीज पडू पडू मेंढपाळ कोळसा व्हायला लागले, त्यांच्या प्रश्नावरती कोणी बोलायला तयार नाही. सरकार आता म्हणतं दहा हजार कोटीची योजना देऊ, कशाला? मेंढरं चारायला. पण आमची मागणी केली की मेंढरं चारायची कुठं, आमच्यासाठी जंगल सुद्धा नाही. ताई स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, देश अमृत महोत्सव साजरा करतोय. या अमृत महोत्सवामध्ये देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांनी राजपथ हे इंग्रजांचा वारसा असलेलं नाव बदलून कर्तव्यपथ केलं. पण देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा या राज्यातल्या मेंढपाळांना चराई करताना गुन्हेगारीकरण करणारा Indian Forest Act nineteen twenty seven, भारतीय वन कायदा एकोणावीसशे सत्तावीस हा का रद्द होत नाही, हा प्रश्न मला तुमच्या समोर मांडायचा आहे. ह्या मेंढपाळांचे प्रश्न सुटायला पाहिजेत, त्या या माध्यमातून सुटायला पाहिजेत, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. देवकाते साहेबांनी या ठिकाणी बोलवलं, माझ्यासारख्या सामान्य मेंढपाळाच्या पोराला बोलायला दिलं आणि या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचं मेंढपाळ पुत्र आर्मीतर्फे आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि आपल्या सर्वांना अहिल्यादेवींच्या जयंतीच्या शुभेच्छा देताना पुन्हा एकदा येळकोट येळकोट.